बोला ताई.
नमस्कार, मी जयश्री घावटे ठुबे. कान्हूर पठार हे माझं माहेर आहे. कान्हूर पठार ग्रामपंचायत आणि आनंद सिद्धू यांनी अन्नछत्र जे चालू केलं, अतिशय अतिशय सुंदर असा त्यांनी उपक्रम राबवलेला आहे. आणि मी नेहमीच प्रयत्नात असते की कुठून कशी मदत मिळेल किंवा मला कशी करता येईल. तर 5 मार्चला माझ्या बाबांची पुण्यतिथी आहे. माझ्या बाबांचं नाव लमा ठुबे गुरुजी आणि त्याच दिवशी माझा वाढदिवसही असतो. त्यामुळे दोन्ही निमित्ताने मी आज किराणा अन्नछत्राला देत असते. आणि ह्या अन्नछत्राची सेवा अतिउत्तम आहे. तुम्ही एकदा भेट देऊन किंवा जर चौकशी केली तर तुम्हाला कुठे त्याचं सगळी चांगलीच माहिती मिळेल. आणि मला वाटतं प्रत्येकाने अन्नछत्राला एकदा भेट द्यावी.
बोल.
तुम्ही पण बोला ना थोडं दादा.
बोलू का?
हा, बोला. ये इकडे या.
आज या ठिकाणी आमच्या जयश्रीताई घावटे, ज्या महिला न्याय व्यवस्थेमध्ये अत्यंत ताकदीने त्यांची स्वतःची ओळख त्यांनी निर्माण केली आणि एक गावचं देणं, आमचे SL Thube sir आहेत आमचे मार्गदर्शक, त्यांच्या भाची आणि त्यांच्या पुतणी, तर हा परिवार आता पहा, केडगावला देखील एक आईची सेवा आहे, तर SL सरांची मुलं त्या तिथल्या सेवा पाहत आहेत. ही अत्यंत आनंद देणारी गोष्ट आहे की सामाजिक ऋण आपण अशा उपक्रमांना हातभार लावून नक्कीच आपल्याला त्याच्यातून उतराई होता येतं. आज या ठिकाणी लमा ठुबे गुरुजींच्या पुण्यतिथीनिमित्त आणि त्याच दिवशी जयश्रीताईंचा वाढदिवस आहे 5 मार्चला.
मार्च.
तर आजच त्यांनी तो येणं होणार नाही लवकर म्हणून आजच त्या ठिकाणी जवळजवळ 6,000 रुपयांचा किराणा ताईंनी या ठिकाणी या अन्नछत्राला दिलेलं आहे. या ठिकाणची जी व्यवस्था पाहतात ते आमचे अरुण तात्या व्यवहारे आणि या दोन ताई ताई आहेत आमच्या
जयश्री ताई, सीमा.
राजश्रीताई व्यवहारे आणि सीमाताई व्यवहारे या इथले स्वयंपाकाची व्यवस्था पाहतात.
अंकुश.
अतिशय आमचा अंकुश आहे या ठिकाणी. अंकुश देखील सगळ्यांना लागणारी मदत करतो आणि अत्यंत आनंदाने चाललेला हा उपक्रम आणि या उपक्रमात ज्या ज्यावेळी देणारे हात येतात तर निश्चितपणे आश्रम अन्नछत्रालयाच्या वतीनं त्यांचा आभार व्यक्त केलं पाहिजे म्हणून या क्षणाला मी त्या सर्वांचे आभार मानतो, थांबतो. राम.
5 महिने पूर्ण झाले.
5 महिने पूर्ण झाले. ओके, करा मग.